उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
Dhule Maharashtra खरीप हंगामाच्या तोंडावर शेतकऱ्यांची फसवणूक टाळण्यासाठी कृषी विभागाने कंबर कसली आहे. बनावट बियाणे, अवैध आणि विनापरवाना खतांची वाहतूक तसेच त्यांचे चढत्या दराने विक्री करणाऱ्यावर थेट कारवाई करण्यासाठी कृषी विभागाने विशेष पथके नियुक्त केले आहे. या पथकांची धुळे शहर आणि तालुका परिसरात कारवाईला सुरुवात केली असून नुकतीच एक मोठी कारवाई करत सुमारे एकवीस लाख रुपयांचा बनावट आणि भारतात बंदी असलेले बियाणं जप्त केले आहे.
Dhule उपविभागातून बोगस बियाणे चेकिंग, तपासणी, गुणवत्ता कामी नमुना घेणे इतके इतके कर्तव्य व अधिकार माझ्या निर्दिष्ट आहेत. आज जे एम बी एस ट्रॅव्हल्समध्ये जे बाराशे एस टी बी टी बियाणे सापडले, त्यासोबतच ट्रॅव्हल्सच्या डिक्की व्यतिरिक्त जिथं प्रवासी झोपतात तिथे चार बॉक्समध्ये स्वदेशी पाच हे अंकुर कंपनीचं असलेलं मात्र नाव असलेलं मात्र बनावट बियाणं हे सापडलं. जवळपास एकशे वीस पाकिटं असून हे एक लाख अडुसष्ट हजार रुपये किमतीचं बियाणं आहे. अंकुर कंपनीने कृषी विभागाला लेखी स्वरूपात कळवलं आहे की या वर्षी आमच्यातर्फे कुठलाही एका पाकिटाचाही पुरवठा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार नसून, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना होणार नसून जे काही पाकिट येतील ते बोगस असतील असा याचा अर्थ निघतो. त्याप्रमाणे आम्ही अंकुर कंपनीशी संपर्क साधला असता ही पाकिटे आमची नसून ही पूर्णतः बनावट पाकिटं आहेत. त्यामुळे नांदुऱ्याला जाणाऱ्या एका व्यक्तीने हे बियाणं बोलवलेलं होतं, त्या व्यक्तीवर एफ आय आर नोंदवण्याचं काम सिटी पोलीस स्टेशनमध्ये आता थोड्या वेळात आम्ही.
कार्यालय धुळे. माझं कार्यक्षेत्र संपूर्ण धुळे जिल्हा आहे आणि बियाण्याची गुणवत्ता तपासणे, बोगस येणारे बियाण्यावर छापे टाकणे, नमुने घेणे इत्यादी माझ्या कर्तव्यामध्ये निर्दिष्ट केलेले आहेत. तरी आज म्हणजे काल रात्रीपासून आमचं पथक, त्या पथकामध्ये नाशिकचे गुणवत्ता नियंत्रण अधिकारी उल्हासजी ठाकूर, त्यानंतर उपविभागीय कृषी अधिकारी कार्यालयातील तंत्र अधिकारी श्री मनोज कुमार सिसोदे व त्याच्यानंतर कृषी अधिकारी जगदीश बोराळे आणि तदनंतर आमच्या शासकीय पंच श्री मनोज पाटील व आमचे नितीन मासुळे, आमच्या सर्व पथकाने रात्रीभरपासून फिरून जिल्ह्यात तीन कारवाया केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम जी कारवाई आहे ती अडीच वाजेच्या सुमारास शिरूर गोरकुंड चौफुली इथं हॉटेल बालाजीच्या इथं एक अज्ञात एक इसम वाशिमवरून बियाणं घेऊन येत होता, तर त्याला आम्ही त्याच्या स्विफ्ट गाडीसह पोलीस ठिकाणी जमा केलं आणि आमचे दोन अधिकारी तिथे एफ आय आर दाखल करत असताना आम्ही ट्रॅव्हल चेकिंगसाठी साडेचार पा साडेचार वाजता तिथून पोलीस आलो. आम्ही आज गुजरात राज्यातून येणाऱ्या सर्व ट्रॅव्हल्स चेक करत असताना दोन ट्रॅव्हल्समध्ये म्हणजे विजय ट्रॅव्हल्समध्ये पन्नास पाकिटं सापडली व ह्या जे एम बी एस ट्रॅव्हल्समध्ये जवळजवळ बाराशे पाकिटं जी अनधिकृत आहेत एस टी बी टी बियाणं की जी भारतात लागवडीला बंदी आहे ती गुजरात राज्यातून अकोला या शहराकडे चालली होती.
नाही नाही. कारवाई कारवाई नाही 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 काय प्रॉब्लेम नाही.
तर त्याच्यावर आम्ही ट्रॅव्हल चेकिंग करून ती जप्त केलेली आहेत, पकडलेली आहेत.
किती लाख रुपयाचा अं, हा मुद्देमाल आहे?
हा जवळजवळ आज आमचे जे तिघं कारवाई झाल्यात त्या तिघं कारवाईमध्ये जवळजवळ वीस ते एकवीस लाखाचा मुद्देमाल मुद्देमालाची किंमत मोजाचं काम चालू आहे आणि त्यानंतर आम्ही शहर पोलीस स्टेशनला याचा गुन्हा दाखल करण्याची कारवाई करणार आहोत.
कृषी विभागाच्या पथकाने एक कार आणि दोन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणात बोगस बियाण्यांचा साठा पकडला. शिरूर चौफुली परिसरात वाशिमहून येत असलेल्या एक कारमधून बियाणे जप्त करण्यात आले आहे. तर कमलाबाई चौक परिसरात गुजरातहून येत असलेल्या दोन ट्रॅव्हल्समधून मोठ्या प्रमाणावर बियाणाचा साठा हस्तगत करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या माहितीनुसार विजय ट्रॅव्हल्समधून पन्नास बियाण्यांची पाकिटे सापडली, तर जे एस पी एस ट्रॅव्हल्समध्ये तब्बल बाराशे अनधिकृत पाकिटे आढळून आली. विशेष म्हणजे या ट्रॅव्हल्समध्ये आढळलेली बियाणे भारतात लागवडीसाठी बंदी असलेली होती आणि ती गुजरात राज्यातून महाराष्ट्रातील विविध ठिकाणी घेऊन जात होती.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.